Hello guys, welcome back to the channel. स्वागत आहे तुमचं परत एका व्हिडिओमध्ये. मी आलेलो आहे विदर्भामध्ये आणि विदर्भातला आजचा आहे आपला तिसरा व्हिडिओ. या आधीच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे अकोला एकशे चौदा किलोमीटर आहे आणि आपल्याला जायचं आहे इथून शंभर किलोमीटर. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आज आपण चाललो आहे दर्शनाला. निळकंठ, महाकाल, भगवान शिव अशी अनंत नावे आणि अनंत रूपाने ज्याचा वास पृथ्वीवर आहे अशा देवादिदेव महादेवाच्या दर्शनाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये महादेवाची अनेक प्राचीन मंदिरे आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस या गावापासून सुरुवात करून आपण जाणार आहोत अकोला जिल्ह्यातील SINDKHED moreshwar या गावामध्ये. इथे आहे मोरेश्वराचं मंदिर. या मोरेश्वराच्या दर्शनाला जाताना वाटेतच लागणाऱ्या आणखी दोन महादेवाच्या मंदिरांना आपण भेट देणार आहोत. त्यातलंच एक आहे BARSHITAKALI तालुक्यातील महान या गावी असणारं भोलेनाथ टेम्पल म्हणजेच करुणेश्वराचं मंदिर. त्यानंतर आपण भेट देणार आहोत BARSHITAKALI गावातील खोलेश्वर या महादेवाच्या मंदिराला आणि शेवटी आपण जाणार आहोत moreshwar मंदिरामध्ये. तर मित्रांनो, जी लोक विदर्भात राहिलेली आहेत किंवा ज्यांचा विदर्भाशी संबंध आलेला आहे त्यांना ही गोष्ट माहिती असेल की विदर्भातला उन्हाळा हा भयंकर असतो. आता सध्या चालू आहे मे महिन्याची एंडिंग, म्हणजे मे महिन्याचा लास्ट वीक चालू आहे. पण इथलं जे टेम्परेचर आहे विदर्भातलं ते आहे forty five, forty to forty फाईव्हच्या रेंजमध्ये असतं आणि सध्या फोर्टी फाईव्ह आहे. खूप असह्य असा उन्हाळा असतो. विदर्भातली काही शहरं आहेत जसं अकोला, पुसद, चंद्रपूर या शहरांमध्ये इतर शहरांपेक्षा जास्त ऊन असतं. माझ्या गावावरून निघून आपल्याला अर्धा तास झालेला आहे आणि मी आता पोचलो आहे मानोरा या गावाला. मानोरा हे गाव वाशिम जिल्ह्यामध्ये येतं. इथून आपण जाणार आहोत मंगरुळपीर, मंगरुळपीरवरून शेलू बाजार आणि तिथून जाणार आहोत आपण महान या गावी. महानलाच आहे करुणेश्वराचं मंदिर, जिथे आपण सुरुवातीला भेट देणार आहोत. आणि ते म्हणतात ना की प्रत्येक पन्नास शंभर किलोमीटरला भाषा ही चेंज होत असते, तसंच विदर्भातही आहे. विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यातली भाषा जी आहे ही थोडी वेगवेगळी आहे, पण एकूणच जी विदर्भातली वऱ्हाडी भाषा आहे ती खूप गोड आहे. जेव्हाही मी विदर्भात येतो, माझ्या जुन्या मित्रांमध्ये रमतो, तेव्हा मी विदर्भातलीच भाषा बोलतो. इकडे आम्ही मले तुले तुय माया असं आम्ही बोलतो, पण त्यातही एक गोडवा आहे.
आता आपण थांबलो आहे मंगरुळपीरला आणि इथे एकही माणूस तुम्हाला डोक्याला शेला न बांधता किंवा छापी न बांधता दिसणार नाही, इतकं इथे ऊन आहे. विदर्भातील कॉमन नाश्ता म्हणजे ही भजी, कचोरी, मूंगवडे, पोहे आणि हा आहे आलू बोंडा, जो दिसायला वडापावसारखा दिसतो पण हा आहे आलू वडा, याला आम्ही आलू बोंडा म्हणतो. तर मंगरुळपीरवरून मी आता निघालो आहे आणि करुणेश्वरला पोहोचायला म्हणजे महानला पोहोचायला आपल्याला अजून अर्धा तास लागेल. आणि जो ब्रेकफास्ट मी आता केला भजे आणि रस्सा, तर तो रस्सा जो होता तो तिखट होता. एकूणच विदर्भातले लोक जे आहेत ते खूप तिखट भाज्या खातात. इथे जेव्हा कधी कुठलं फंक्शन असते किंवा काही जयंती, काही प्रोग्राम असतो, लग्न असतं, तर त्यात एक तरी भाजी तिखट रस्स्याची असते. तर ही इथली स्पेशालिटी आहे विदर्भाची. आता आपण पोहोचलो आहोत BARSHITAKALI तालुक्यातील महान या गावी आणि हे आहे महान गावातील काटेपूर्णा नदीवरील महान धरण म्हणजेच महान डॅम. अकोला जाणाऱ्या रोडवरच उजव्या हाताला आपल्याला दिसते ही करुणेश्वराची कमान आणि इथूनच सुरू होतो मंदिरात जाण्याचा कच्चा रस्ता. दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी आणि घनदाट सावली असं अतिशय मनमोहक वातावरण इथे असते. अकोलेकरांसाठी तर वन डे पिकनिक स्पॉट म्हणून हे ऑप्शन अतिशय उत्तम आहे, कारण येथून जवळच असलेलं वाघागड देवस्थान, काटेपूर्णा अभयारण्य आणि काटेपूर्णा धरण या तिन्ही गोष्टी एका दिवसात सहज बघता येतात. पंधरा ते वीस पायऱ्या चढून वर आल्यानंतर समोर दिसतं करुणेश्वराचं मंदिर. अतिशय शांत वातावरण इथे नेहमी असतं आणि बाजूला आहे शेगावचे संत श्री गजानन महाराज यांचं मंदिर. हे मंदिर माझे काका श्री गुणवंतराव वानखडे यांनी बरीच वर्ष आधी माझे कैलासवासी आजोबा मारुतीराव वानखडे यांच्या स्मरणार्थ स्वखर्चातून इथे बांधलं होतं. त्याची नोंद या मंदिराच्या भिंतीवर आजही आपल्याला बघायला मिळते.
तर बाहेर एवढं ऊन असून इथे काहीच ऊन जाणवत नाही, कारण एवढे हिरवीगार झाडं इथं आहेत. आणि हीच ती जागा आहे जिथे मी लहान असताना आम्ही मुलं मुलं खूप खेळायचो. हा सभामंडप इथे आधी नव्हता, जो आता बनवलेला आहे. इथे लग्न वगैरे होतात छोटी मोठी. तर इथे आधी एक वडाचं झाड होतं, जे आता ऑलमोस्ट डेड झालं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. मग आता जाऊया आपण खोलेश्वर संस्थान BARSHITAKALI इथे, जे इथून फार तर पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. चला. वाटेतच आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे सुंदर असं दगडपारवा धरण. BARSHITAKALI या गावाला पोहोचल्यावर उजव्या हाताला जातो तो हा खोलेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता. इथून अवघ्या एक किलोमीटरवर आपल्याला खोलेश्वर मंदिर बघायला मिळते. आणि हे आहे श्री खोलेश्वर देवस्थान.
तर मंदिराच्या बाजूनी वाहणारी ही विद्रुपा नदी आहे. विद्रुपा नदीच्या तीरावर हे हेमाडपंथी यादवकालीन मंदिर काळ्या दगडात बांधलेलं आहे आणि हा त्याचा बुरुज आहे. या मंदिराला टोटल पाच घुमट आहेत आणि इथे देवीचं पण मंदिर आहे, दत्तात्रयाचं पण मंदिर आहे आणि महादेवाची जी पिंड आहे ती जमिनीपासून वीस फूट खाली आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपण जात आहोत मंदिराच्या आत, मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून. या बाजूला दत्तात्रयाचं मंदिर आणि त्याच्या समोर एक भली मोठी पंचधातूची महादेवाची पिंड आपल्याला बघायला मिळते. मंदिराच्या आत मध्यभागी एक भला मोठा नंदी आपल्याला बघायला मिळतो. तसेच मंदिराच्या आतील तापमान हे बाहेरील तापमानापेक्षा दहा ते पंधरा डिग्रीने कमी आहे. आणि उजव्या बाजूला आपल्याला दिसतात आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत श्री गणपती बाप्पा. नंदीच्या पलीकडे दिसते ते देवीचं मंदिर. देवीची प्रसन्न मूर्ती इथे बघावयास मिळते.
तर मित्रांनो, हे होतं खोलेश्वर देवस्थान. आता आपण जाणार आहे SINDKHED moreshwar इथे. तिथे moreshwar देवस्थानाला आपण भेट देणार आहोत. चला तर मग. moreshwar देवस्थानाला मी निघणारच होतो, तेवढ्यात मला माहीत झालं की या मंदिराच्या पलीकडच्या बाजूला अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे ते कालंका देवीचं मंदिर. चला तर मग आधी आपण भेट देऊया कालंका देवीच्या मंदिराला. आपल्या देशावर पूर्वी इंग्रजांचं राज्य होतं, त्या काळातील लोखंडी गेट्स अजूनही इथे बघायला मिळतात. आणि हे आहे कालंका देवीचं मुख्य मंदिर. या मंदिराचा फारच थोडा भाग सुयोग्य स्थितीत आज आपल्याला बघावयास मिळतो, कारण जेव्हा आपल्या देशावर मुघलांचं राज्य होतं त्या काळात मुघल बादशांनी या मंदिराची केलेली नासधूस अजूनही बघायला मिळते आणि या मंदिरातील बऱ्याचशा मूर्त्या ह्या भग्न अवस्थेत आपल्याला बघावयास मिळतात. चला तर आज जाऊन आता आपण घेऊया कालंका मातेचं दर्शन. विशेष म्हणजे दर्शनाच्या वेळी मला आरतीही मिळाली.
र ना र ना र नु
मंदिरातील काळ्या दगडावर केलेले कोरीव काम आणि नक्षी अप्रतिम आहे. आणि याचं नवल वाटतं की ज्या काळामध्ये मशीन्स किंवा कम्प्युटर्स नव्हते अशाही काळात कलाकारांनी हाताच्या साह्याने एवढं सुंदर नक्षीकाम कसं केलं असेल.
नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं और। नजरिया नजरिया
या मंदिराला भेट देऊन मनाला खरंच प्रसन्नता मिळते. मंदिराच्या संरक्षणासाठी सरकारकडून सध्या विशेष प्रयत्न केले जात आहेत. चला तर मग बार्शी टाकळीवरून आता आपण निघालो आहे SINDKHED moreshwar या मंदिराला भेट द्यायला.
आता आपण पोचलो आहोत SINDKHED या गावाजवळ आणि समोर दिसतो तो मोरणा नदीवरचा पूल. याच पुलाच्या डाव्या बाजूला आहे मोठा महादेव आणि उजव्या बाजूला आहे SINDKHED हे गाव तसंच मोरेश्वराचं मंदिर. तर हे आहे moreshwar मंदिराचं पूर्वेकडील प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आत गेल्या गेल्या समोर दिसतं ते मोरेश्वराचं मंदिर. मंदिर परिसरात बरेच नंदी आपल्याला बघायला मिळतात. moreshwar मंदिराचा आणि नंदींचा विशेष संबंध आहे. तो काय आहे ते आपण आतमध्ये गेल्यावर बघू. आणखी एक विशेष गोष्ट इथे बघायला मिळते ती म्हणजे मंदिर परिसरातील पायऱ्यांवर रोवून ठेवलेले चांदीचे नाणे. आता खूपच कमी नाणे इथे राहिलेले आहेत, पण अशी नाणी इतरत्र कुठेही बघायला मिळत नाही. चला तर मग या नाण्यांबद्दल आणि नंदींबद्दल या मंदिराची काय कथा आहे ती आपण जाणून घेऊया इथल्या स्थानिक गावकरी मंडळींकडूनच. काका, काय सांगता येईल इथे चांदीचे नाणे जे बाहेर खड्ड्यामध्ये टाकलेले आहेत ते खरी गोष्ट आहे का?
हो, खरी गोष्ट आहे ती.
हा.
की कसं आता जो कोणी काही त्याले साक्षात्कार झाला मंदिरचा किंवा देवाचा, तर ते काही लोक आणत चांदीचे नाणं, तिच्यात ते ठोकून देत छिद्र पाडून त्या दगडाले.
हम्म. हम्म. हा हा. अच्छा.
हो,
नंतर काही लोकांनी काढून नेले.
काही आता त्यावेळेस म्हणजे तो काळच तसा होता, काही कोण जणाचे फोटो नव्हते भरत, तर ते काढून नेत, ते विक्री करून त्याच्यावर उदरनिर्वाह करत.
हा हा. हा हा.
औरंगजेब बादशाह इथं आला होता, त्यांनी हे मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला.
बरं. हा हा.
तर आता पूर्वीच्या काळातले लोकही तसेच होते समजा, तर त्यांनी त्यांना अडवलं, हा विरोध केला.
हो. विरोध केला गावकऱ्यांनी.
पहिले तो आल्याबरोबर मंदिरात म्हणतात ते लोक सांगत जुन्या काळातले की ते आंधळा झाला होता तो, त्याला काही मंदिरातलं दिसे नव्हतं.
हम्म. बरं बरं.
मग ते गावातले लोक आले, त्याचे ते सैनिक होते, ते मंदिर तोडायला लागले होते.
हम्म.
तर गावातल्या लोकांनी त्यांना विरोध केला, मंदिर तोडू नका.
हा हा. हा.
तर तो औरंगजेब बादशाह बोलला त्यांना की बा याचा साक्षात्कार काय आहे, तर लोकांनी कडब्याची पेंडी आणली, पाण्याची बकेट आणली, त्याच्या समोर मांडली त्यांनी.
हा. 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 हा.
ते या नंदीनं, हा एक नंदी आहे, एक नंदी इथून आपलं कोणतं गाव आहे धरणावर काकडदरी, तिथं जायला आहे.
हो. काकडदरी. हा हा. बरं.
तो नंदी अजूनही आमच्या गावाच्या इकडे त्याची वाकडी मान आहे.
बरं.
तुम्ही कधी गेले धरणावर, मोरणा धरणावर काकडदरीले, तर तो नंदी पाहायला भेटेल तुम्हाला.
हा हा. हा हा. अच्छा.
हो, आता
तर मग ते कडव्याची पेंडी जी ठेवली ते त्याचं काय झालं?
ते खाल्ली, त्यानं खाल्ली, पाणी पेला, शेणाचा पवटा हागला, त्यावेळेस त्याला चमत्कार झाला.
नंदीने खाल्ली. हा हा. हा हा.
तर औरंगजेब बादशाने निशाणी लावली होती या मंदिरावर, अजून तिकडून समोरून त्या भिंतीवर दोन मिनार आहेत, त्याच्यावर त्याने चांद लावले होते.
हा हा. अच्छा.
ते आता दहा बारा वर्ष झाले काढून ठेवले.
हा हा. बरं.
आणि ते एक हॉटेल आहे ना हे समोरची, त्या हॉटेलच्या मागं त्या औरंगजेबाने एक मोठा गोट दगड आहे उभा केलेला, त्याच्यावर त्याचा पंजा आहे, त्याच्या त्या दगडावर त्याचं सैन्य दाखवलेलं आहे.
हा हा. हा हा. बरं. हा, म्हणजे या मंदिराला कोणी हात लावू नका असा त्यांनी आदेश दिला,
हा याच्या हा हो समजा त्याची त्यानं निशाणी ठेवली, याच्या पुढे कोणताही मोगल सरकार आला तर या मंदिराला हात लावणार नाही.
तर या मंदिराची हात लावणार नाही.
हा.
ह्याच आहेत त्या मंदिरावरील दोन मिनार जिथे औरंगजेब बादशांनी आपल्या निशाण्या लावल्या होत्या. आज तो दगड आहे जिथे तुम्ही हात बघू शकता. तर ही औरंगजेब औरंगजेबाकडून सलामी आहे महादेवाला की परत कोणी या मंदिरावर स्वारी करणार नाही. बरोबर दादा? हा पुरावा अजूनही इथे असाच आहे. त्यासोबतच त्या काळातली उर्दूमधील लिखावट इथे अजूनही बघायला मिळते.
त्याच्या आधीचा काळ असा आहे, ज्यावेळेस या मंदिराची स्थापना झाली तर इथं निंबाजी वाघ म्हणून होते.
हा हा. हा.
मंदिर आहे,
हा, निंबाजी वाघ, बरोबर.
हां, निंबाजी वाघ इथून आमचं गाव पहिले तिकडे होतं, मोठ्या महादेवाच्या तिकडे. अजून
हा.
मोठा महादेवाचं मंदिर आहे.
एक मंदिर आहे छोटंसं, तिथं मोठा महादेव म्हणतात त्याला.
हो.
तिथं आमचं गाव होतं.
हो.
इथं हे जे मंदिर आहे या मंदिराच्या ठिकाणी मशानवटी होती.
बर.
हे मशान
तर ते निंबाजी वाघ इथून चैत्र शुद्ध अष्टमीला वारी करत होते शिखर शिंगणापूरला, म्हणजे मोठा महादेवाच्या तिथं.
हम्म. बर. हा हा.
तर ते म्हातारे झाले आणि त्याचे हातपाय सुजले. मग ते इथे या टेकडीवर झोपले, आराम केला.
हम्म.
तर मग साक्षात्कार त्यांना असा घडला की शिखर शिंगणापूरचे जे मोठा महादेव आहे ते यांच्या स्वप्नात आले आणि त्यांना सांगितलं की बुवा निंबाजी, तू काही इथं
हम्म.
येऊ नको.
येऊ नको, मीच तुझ्या गावाला येतो.
हा. बर बर.
तर मग रात्री ते झोपेतून उठल्यानंतर सकाळी पूर्व दिशेला गेले. पूर्व दिशेला एक जमिनीमधून जे पिंड निघली ते पिंड अंदर गाभारामध्ये चांदीची जे पत्रा लावलेला आहे ते जमीन जमिनीतून निघालेले पिंड आहे.
हो. बर बर.
आणि त्याच्या बाजूला जे साळुंका आहे ते म्हणजे फक्त कुठं त्र्यंबकेश्वरला साळुंका आहे ना, तर अशी साळुंका महादेवाची नाही आहे.
हम्म. कुठेच नाही आहे. बर बर हां हां.
त्या त्याला तिथं गंगेचं जल म्हणून पाणी येते आणि ते किती खोल आहे त्याचा कोणाला अजून अंत लागला नाही.
अच्छा.
आणि दुस ते आल्यानंतर समोर आल्यानंतर त्या निंबाजी वाघाला ते पिंड काढली आणि समोर आल्यानंतर एक नंदी लागला.
हां.
ज्या नंदीनं इथं साक्षात्कार घडवला म्हणजे औरंगजेबाला सुद्धा झुकवलं ते हे दैवत मग नंदी महाराज.
हो. हो. हो.
त्या नंदी महाराजांना इथं साक्षात्कार करून दाखवल्यानंतर त्याचा जो गर्व होता तो गर्व हलला.
बरोबर. हो.
आमच्या मंदिराची व्याख्यानतिका अशी आहे, इथं कशा किती विषारी जरी साप चावला तर या मंदिरात तो माणूस आल्यानंतर त्याला काही होणार नाही.
हो. हां हां. बर.
चैत्र महिन्यामध्ये गर्गमुनीनं शंकर पार्वतीचं जे लग्न लावलं चैत्र शुद्ध अष्टमी, हो त्या अष्टमीच्या तिथीवर आमच्या इथं महादेव पार्वतीचे लग्न लागतात.
हां हां. हो. अच्छा.
या लग्न लागल्यानंतर लोक इथं खारीक आणि खोबरं फेकतात महादेवाच्या अंगावर.
आणि हे आहे निंबाजी वाघ यांचे समाधीस्थळ म्हणजेच त्यांचे मंदिर. तसेच दुसऱ्या बाजूला आहे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर. तर मित्रांनो, हे होतं SINDKHED moreshwar मंदिर. याआधी आपण बघितलं खोलेश्वर, BARSHITAKALI आणि कालिंका माताचं मंदिर, आणि त्याआधी आपण बघितलं karuneshwar महानचं मंदिर. चला तर मी जातोय आता अकोल्याला. अकोल्याचं जे क्लॉक टॉवर आहे प्रसिद्ध, ते मी व्हिडिओच्या शेवटी टाकणार आहे, ते बघायला विसरू नका. चला तर मग.
हाय.
हाय.
हा, ए माझी परी, सगळ्यांना सांग चॅनलला सबस्क्राईब करायला.
चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणाचं चॅनल आहे?
संदीप मामाचे.
माझ्या मामाचं. हा? आणि सबस्क्राईब नाही केलं तर काय ब्लॉक करून टाकशील.
ब्लॉग.
चला तर मित्रांनो, हा होता आजचा ब्लॉग. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.